नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुध चंद्रानंतर सर्वात वेगवान प्रवास करतो. बुध ग्रहाला एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एका महिन्यापेक्षा कमी वेळ लागतो. बुध ग्रह 29 जून रोजी कर्क राशीत प्रवेश करणार आहे, ज्याचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसून येईल. पण अशा तीन राशी त्यांचे नशीब यावेळी बदलू शकते. तसेच करिअर आणि व्यवसायात चांगली प्रगतीही होऊ शकते. चला जाणून घेऊया कोणत्या राशींचे हे लोक आहेत. कर्क, बुधाचे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण हे तुमच्या राशींच्या चढत्या घरावर होणार आहे. त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल, तसेच तुमचे नियोजित योजना यशस्वी होतील. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल तुमचे आणि तुम्ही सर्व काम संयमाने कराल. तसेच विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन यावेळी खूप छान असेल. यावेळी अविवाहितांना लग्नासाठी स्थळ येऊ शकते. व्यवसायासाठी पार्टनरशिपमधून ही होईल तुम्हाला फायदा. मिथुन, मिथुन राशींच्या लोकांसाठी बुधाचे शुभ ठरू शकते, कारण बुध ग्रह तुमच्या राशींच्या स्वामी आहे. तसेच बुध ग्रह तुमच्या कुंडलीतील धन ग्रहावर करणार आहे तुम्ही. त्यामुळे या काळात तुमच्या व्यवसायात आणि नोकरीतही बदल होण्याची शक्यता आहे. या काळात तुमची प्रगतीही होईल. तसेच मिथुन राशींच्या लोकांना व्यवसायात भरपूर फायदा होणार आहे. या काळात तुम्हाला अडकलेले पैसेही मिळतील. यावेळी तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. कन्या, बुधाचे राशी बदल तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते, कारण बुध ग्रह तुमच्या राशींचे उत्पन्न आणि लाभ स्थानात आहे. त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. तसेच तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोतही निर्माण होऊ शकतात. फक्त तुमची मेहनत तुम्हाला प्रसिद्धी आणि सन्मान मिळवून देईल. तसेच यावेळी तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होईल, कारण तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये एखाद्या प्रोजेक्टद्वारे यश आणि प्रसिद्धीही मिळेल. तुम्हाला शेअर मार्केट आणि लॉटरीमध्येही चांगला नफा मिळेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.